भोगी म्हणजे नेमके काय? घराघरामध्ये कशी साजरी केली जाते? सूर्य मकर राशीत प्रवेश करणे या दिवसाला मकर संक्रांत म्हणून आपण ओळखले जातो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. संपूर्ण भारतभर भोगी हा सण साजरा केला जातो. तसेच घरातील सर्वजण अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करतात. तसेच या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची देखील पद्धत आहे. भोगीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी भोगीची भाजी घराघरात शिजवली जाते. विशेष म्हणजे या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. भोगीच्या दिवसात गुलाबी थंडी सुरू झालेली असते. अशा वातावरणातील गरम गोष्टी, भाज्या खाणे शरीरास फायदेशीर असते. भोगी हा सण तितकाच खास खास असल्यामुळे त्याचे महत्त्वही तितकेच खास आहे. वाटाण्याच्या शेंगा म्हणजेच मटार, गाजर, वांगी, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ आदी या सर्व भाज्या एकत्रित करून त्यात तिळाचे कूट घालून भोगीची भाजी तयार करतात. तीळ घालून बाजरीची भाकरी करतात. भाकरीसोबत खायला वांग्याचे भरीतही केले जाते.